नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा चिवडा अतिशय सोपा आहे. आपण नेहमी बाहेरून आणतो, तर या एकादशीला आपण नक्की घरी हा चिवडा बनवून पहा. अगदी साधी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत. तर याचं कवर आपण वरतून काढून घेणार आहोत. बटाटे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. मी याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला किसणी दाखवते, अशा पद्धतीची किसणी आहे. याला दोन साईड असतात, एक मोठी आणि एक छोटी. तर आपल्याला चिवडा बनवण्यासाठी ही बारीक याचा वापर नाही करायचा आहे. ही जी मोठी साईड आहे त्याने आपण किस काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांचा किस काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीने बटाट्याचा किस तयार होतो. तर हा आपल्याला स्वच्छ असं चार ते पाच पाण्याने धुवून काढायचा आहे, नाहीतर तो लाल पडतो. तर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला दहा मिनिटासाठी हा किस असाच राहू द्यायचा आहे, जेणेकरून बटाट्यातलं जे स्टार्च असतं ना ते पूर्ण पाण्यामध्ये निघून जातं आणि बटाट्याचा किस चांगला असा स्वच्छ पांढरा शुभ्र निघतो आणि चिवडा पण पूर्ण पांढरा होतो. तर हे पहा, दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण याला चार ते पाच पाण्याने धुवून चाळणीवरती तुम्ही याला निथळायला ठेवू शकतात. तर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीवरती पूर्णपणे पाणी निथळण्यासाठी हा किस काढून घेतलेला आहे. हे पहा, पाच ते दहा मिनिटासाठी याला आपण असंच ठेवणार आहोत. ज्या वेळेस पूर्ण पाणी निथळेल त्यानंतर एका सुती कपड्यावर आपण याला पसरवून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने सगळीकडे हा किस अंथरून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. याला असंच दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याचा चिवडा बनवणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचं पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे. तर आता आपण याचा चिवडा बनवून घेऊयात. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि हा किस घालताना जास्त असा घालू नका, थोड्या थोड्या प्रमाणात घाला आणि लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही आहे. दोन ते तीन मिनटं असंच राहू द्यायचं आहे आणि नंतर काढायचा आहे बाहेर. हे पहा, आता यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. लालसर रंग येईपर्यंत छान असे आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. आता हे चिवड्यावरती लगेच आपल्याला घालून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि यानंतर मी इथं पाच ते सहा मिरच्या कट केलेल्या आहेत. मिरच्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता यावरतीच आपण मिरच्या पण घालणार आहोत. आणि थोडासा यामध्ये मी कढीपत्ता पण घातलेला आहे. जर तुम्हाला उपवासाला कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी पिठी साखर घालायची आहे आणि चिवडा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने खूप लवकर होतो हा चिवडा. अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तर तुम्ही पण या एकादशीला हा चिवडा नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.